श्री संत बाळूमामा बघा नंबर सतरा कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी वाखरी परिसरात बावन्न एकरामध्ये आहे भक्तानो. आणि त्या ठिकाणी आज आपण आरतीसाठी निघालेलो आहे पंढरपूर नगरीमध्ये. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. आलोय जवळजवळ आता थोड्याच वेळात तळावरती पोचतोय. पण तळावरती सतरा नंबर पालखीत. बोला जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बघा नंबर सतरा ही पालखी वाखरी परिसरात बावन्न एकरात आपलं बाळूमामाचं मंदिर झालेलं आहे आणि त्या ठिकाणी हे सतरा नंबर पालखी आलेले आहे आज एकादशीच्या शुभ मुहूर्तावर. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा, जय बाळूमामा.
Hello
काय जायचं?
Hello hello hello.
Shri संत बाळूमामा बघा नंबर सतरा कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी वाखरीमध्ये बावन्न एकरात आहे भक्तानो. आपण या ठिकाणी आलेलो आहे, आता मेंढी माऊलीचं दर्शन घेतोय. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
जय बाळूमामा. आलोय आता मेंढी माऊली दर्शन घेतलंय, पालखीत मामांचं दर्शन घेतलंय. थोड्याच वेळात आता आरती होती, आरती घ्यायची. बरेच दिवस झालं सतरा नंबर पालखीत जाऊन आता आपल्या पंढरपूर परिसरातच सतरा नंबर पालखी आलेली आहे. आणि विशेष म्हणजे उद्या पांडुरंगाची एकादश आहे आणि एकादशीच्या शुभमुहूर्तावर ही सतरा नंबर पालखी पंढरपूर परिसरात वाखरी बावन्न एकर या ठिकाणी आहे. भक्तानो, बोला जय बाळूमामा, जय जय बाळू. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.